नारायण राणेच्या बॅनरची चर्चा मराठा समाज नारायण राणेंविरोधात आक्रमक मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या संदर्भात बीडमध्ये अनोखे बॅनर लावत सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे या बॅनरवर नारायण राणे यांच्या कमरेवर कोंबडा आणि लंगोट लावलेला फोटो छापण्यात आलाय मोदी शहांच्या तुकड्यावर बांग देणारं कोंबडं मनोज जरांगेची अवकात विचारतो असा सवाल या बॅनरच्या माध्यमातून विचारण्यात आलाय दरम्यान आरक्षणाची मागणी करत मराठा समाजाचा रोष दिसून येऊ लागला आहे आणि याचेच पडसाद सध्या संबंध जिल्ह्यात दिसून येत आहेत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मराठा समाजाच्या भावना दुखावू नयेत राणेंनी मराठा समाजाची भाजपकडून सुपारी घेतल्याचे देखील यावेळी मराठा समाज बांधवांनी म्हटले आहे काय सांगाल नारायण राणे यांच्या नारा विरोधात तुम्ही बॅनरबाजी करत निषेध नोंदवला काय निमित्त हा आम्ही जो निषेध नोंदवला आहे आम्ही मराठा समाजाच्या वतीने हा निषेध नोंदवला आहे कुणी एकाने हा निषेध नोंदवला नाही पूर्ण ह्यात बीड शहरातील बीड जिल्ह्यातील मराठा समाजसोबत आहे आणि विशेष म्हणजे हा नारायण राणे कोंबडी चोर हा देवेंद्र फडणवीस साहेबाची लाळ चाटणारा एक नेता आहे आणि त्यांनी मराठा समाजाची सुपारी घेतली आहे त्यांनी फक्त मराठा समाजाला कसं खाली खेचता येईल हे त्यांनी ते भा बी जे सुपारी घेतली आहे आणि ते त्यांचं काम करतो आहे बी जे पीचं आणि त्यांनी मराठा समाजासाठी तर काहीच केलं नाही पण मराठा समाजाच्या विरोधात जे काय करता येईल ते फडणवीस त्यांना सांगतात आणि ते त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात ते, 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 ते दोघंही पिता पुत्र नारायण राणे आणि त्यांचे दोन्हीही मुलं कशा पद्धतीने तुम्ही बॅनर लावले काय नाही आम्ही बॅनर लावले ह्याच उद्देशाने की त्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही आणि मराठा समाजाला जे काही मनोजात आपल्याला मिळून द्यायले आहेत मराठा समाजाला आरक्षण तर त्याला हा चोर विरोध करतोय म्हणजे ह्याच्या मनामध्ये मराठा समाजाविषयी किती द्वेष आहे किती राग आहे हे ह्याच्यातून सिद्ध होतोय